आपलं स्वयंपाकघर अर्थात किचन जर चुकीच्या दिशेला असेल घरामध्ये तर नक्की कुठल्या प्रकारचे नकारात्मक अनुभव येतात बरं, आणि त्यापासून सुटका करून घेण्यासाठी कुठले उपाय करावेत याबाबत वास्तुशास्त्र नक्की काय सांगतं, चला जाणून घेऊया. आजच्या व्हिडिओतली वास्तुशास्त्र विषयक असलेली माहिती आमच्यापर्यंत पोहोचवली आहे वास्तुतज्ञ पंडित रमेश पलंगे आणि सुषमा पलंगे यांनी. मंडळी, वास्तुशास्त्र हे दिशेवर आधारित शास्त्र आहे आणि त्याप्रमाणे जर त्याचा उपयोग करून घेतला ना तर आपल्या वास्तूमध्ये सकारात्मक एनर्जी येऊन आपल्याला सुख, समाधान, शांती मिळू शकते. वास्तुशास्त्राप्रमाणे घर बांधलं तर त्याचे अनेक फायदे होतात. आपण नेहमीच असं म्हणतो की दिशा बदलली की दशा बदलते. आता तुमचं स्वयंपाकघर नक्की कोणत्या दिशेला असायला हवं, तर स्वयंपाकघराची दिशा आहे आग्नेय दिशा. आग्नेय दिशा म्हणजेच काय, तर पूर्व आणि दक्षिण या दोन दिशांच्या मधला जो कोपरा असतो त्याला म्हणतात आग्नेय दिशा. ही आग्नेय दिशा स्त्री तत्वाची आहे. या दिशेला आपल्या किचनची रचना असावी. या दिशेमध्ये जर दोष निर्माण झाले तर त्याचा सर्वाधिक परिणाम हा त्या घरातील स्त्रियांवर होतो. स्त्रियांच्या आजाराचं प्रमाण वाढतं, घरामध्ये सदस्यांना पोटाचे विकार होतात, आर्थिक चणचण भासते, कारण ही ऊर्जा देणारी दिशा आहे आणि याच दिशेला किचनची रचना असावी, कारण किचनमध्येच आपल्याला ऊर्जा देणारं अन्न तयार होत असतं. या दिशेला चुकूनही पाणी किंवा टॉयलेट किंवा बाथरूम नसावं. स्वयंपाक करताना तोंड नेहमी पूर्वेला असावं आणि पूर्व दिशेच्या भिंतीवर खिडक्यांची रचना असावी, जेणेकरून त्यातून येणाऱ्या उन्हामुळे आपली वास्तू ही निर्जंतुक होत असते आणि किचनमधील वातावरण शुद्ध आणि प्रसन्न राहतं. अनेकांना प्रश्न पडतो की वास्तुशास्त्रानुसार दिशा सांगितल्या जातात, या दिशेला हे हवं, त्या दिशेला ते हवं, पण नसेल तर लगेच नकारात्मक ऊर्जा निर्माण होते किंवा त्याचा घरातल्यांवर परिणाम होतो, असं का बरं होतं? नक्की यामागे काय कारण आहे? तर त्याचं सोपं उदाहरण द्यायचं झालं तर नैसर्गिकरित्या माणसाच्या शरीराची रचना ठरलेली असते की नाही? नाकाच्या ठिकाणी नाक, डोळ्याच्या ठिकाणी डोळे, घसा, कान, पाय, हात सगळं जिथल्या तिथे असेल तर माणूस आपण निरोगी म्हणतो, आरोग्यदायी म्हणतो आणि तो माणूस व्यवस्थित काम करतो. पण जर कुठलाही अवयव योग्य जागी नसेल किंवा त्या अवयवामध्ये काही बिघाड झाला असेल तर मात्र त्या माणसाला शारीरिक मानसिक पातळीवर अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं, बरोबर? अगदी असंच कार्य वास्तूमध्ये सुद्धा वास्तुपुरुषाचं असतं. जेव्हा घर बांधलं जातं तेव्हा वास्तुपुरुषाची स्थापना केली जाते. नैसर्गिकरित्या दिशांचा अभ्यास केला तर पंचतत्वाप्रमाणे 9 दिशा आपल्या वास्तूमध्ये शरीराच्या प्रत्येक अवयवाप्रमाणे काम करतात. पण जर आपल्या वास्तूमधील एखादा भाग कट झाला तर ती वास्तू अपंग होते. त्या दिशेचा फायदा आपल्याला मिळत नाही. त्या दिशेमध्ये किंवा त्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. म्हणूनच वास्तू नेहमी चौकोनी किंवा आयताकृती असावी. वास्तूला कोणत्याही दिशेला कट असू नये. आता जर एखाद्या घरात वास्तुदोष असेल तर काय उपाय करायला हवेत किंवा घरात वास्तू संबंधित कुठल्या नियमांचं पालन व्हायला हवं ते बघूया.
घरामध्ये पती पत्नीमध्ये एक वाक्यता असावी, एक विचार असावा, मुलांचा पालकांबरोबर नियमित संवाद असावा, घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहावी. यासाठी घरात कधीही अपशब्दाचा वापर करू नये, एकमेकांना शिव्या देऊ नये. नित्यनियमाने आपल्या परंपरेप्रमाणे देवपूजा करावी. तेलाचा तुपाचा दिवा लावावा, सुगंधी धूप घरात लावला जावा, घंटानाद व्हावा. दाराची चौकट नेहमी लाकडीच असावी, उंबरासुद्धा लाकडीच असावा. उंबऱ्याची पूजा नियमित करावी. दारात तुळशीचं रोप असावं आणि तिन्ही सांजेला दिवाबत्ती त्याला करावी. घरामध्ये स्तोत्रमंत्रांचं पठण व्हावं. घर नेहमी आवरलेलं, स्वच्छ, सुटसुटीत असावं. उत्तम प्रकाश योजना घरात असावी. घरामध्ये इतकंच फर्निचर असावं ज्याची आपल्याला गरज आहे. उगाचच खूप फर्निचर भरून ठेवलंय असं अजिबात असू नये. घरामध्ये हवा खेळती आणि मोकळी असावी, त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. दरवाजे आणि खिडक्यांमधून कधीही करकर असा आवाज येऊ नये, त्यामुळे सुद्धा वास्तुदोष निर्माण होतो. जर येत असेल तर दरवाजे आणि खिडक्या वेळीच दुरुस्त करून घ्याव्या. घराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे ते स्वच्छ आणि सुशोभित करावं. पारा गेलेले, अर्धवट फुटलेले आरसे घरात कधीही ठेवू नये. बंद पडलेली उपकरणं असतील, जसं घड्याळ असेल किंवा इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू असतील, त्या लगेच घरातनं बाहेर काढाव्या. रंगाचा अतिशय योग्य पद्धतीने वापर करावा. भडक रंगाचा वापर कधीही करू नये. तत्वाप्रमाणे, दिशेप्रमाणे रंगाचा वापर करावा. वास्तूचं ब्रह्मस्थान हे नेहमी मोकळं आणि वजन विरहित असावं. आता ब्रह्मस्थान म्हणजे काय? घराचा जो एकदम सेंटर भाग असतो, मधला भाग, त्याला म्हणतात ब्रह्मस्थान. आणि या ब्रह्मस्थानामध्ये खूप जड वस्तू ठेवू नये, जड कपाटं ठेवले, जड सामान ठेवलंय असं बघायला मिळू नये. कारण आपल्या घरामध्ये जो वास्तुपुरुष असतो त्या वास्तुपुरुषाचे ब्रह्मस्थान हे नाभिस्थान असते आणि म्हणूनच ब्रह्मस्थान मोकळं असावं, वजन विरहित असावं. त्यामुळे संपूर्ण वास्तूला सकारात्मक ऊर्जा मिळत राहते. मुलांची शैक्षणिक बौद्धिक वाढ होण्यासाठी, त्यांना व्यवसायाच्या, शिक्षणाच्या वेगवेगळ्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी घराची वायव्य दिशा महत्त्वाची असते बरं का. वायव्य दिशेला नेहमी मुलांचं बेडरूम असावं किंवा उपवर मुलामुलींचं लग्न होण्यासाठी सुद्धा मुलांना परदेशी शिक्षण किंवा परदेशी नोकरी हवी असेल, प्रमोशन हवं असेल तर त्यासाठी सुद्धा ही दिशा महत्त्वाची असते. या दिशेला पाहुण्यांचं बेडरूम असावं. त्याचबरोबर व्यवसायाच्या दृष्टीने ही दिशा प्रगती आणि व्यवसायाला गती प्राप्त करून देणारी असते. त्यामुळे या दिशेला व्यवसायाचं प्रवेशद्वार असेल तर आपल्याला त्याचे फायदे मिळतात. आता ना घरातल्या सगळ्यात पवित्र दिशेविषयी जाणून घेऊ. ईशान्य दिशा. ईशान्य दिशा म्हणजे पूर्व दिशा आणि उत्तर दिशा यांच्यामधला कोपरा. सर्वाधिक पवित्र आणि ऊर्जा देणारी ही दिशा आहे. या दिशेला देवांचं वास्तव्य असतं असं म्हणतात. म्हणून आपल्या वास्तूमधील जे देवघर आहे ते या ईशान्य दिशेला असावं. अध्यात्म, ध्यानधारणा यासाठी ही दिशा योग्य असते. जलतत्वाची ही दिशा आहे. वास्तुपुरुषाच्या रचनेचा विचार केला तर त्याच्या डोक्याचा अर्थात बुद्धीचा भाग या दिशेला येतो. म्हणून या दिशेला कोणत्याही प्रकारचा दोष असू नये. ही जागा स्वच्छ, मोकळी असावी. या दिशेला प्रवेशद्वार किंवा खिडक्यांची रचना असावी. आता बोलूया घरातल्या नैऋत्य दिशेबद्दल. नैऋत्य दिशेवर राहू केतूसारख्या अशुभ ग्रहांचा अधिक प्रभाव असतो, परंतु तरीही ही दिशा आपल्याला स्थिर तत्व प्राप्त करून देण्यासाठी अतिशय महत्त्वाची असते.
या दिशेला पृथ्वी तत्व आहे. वास्तुपुरुषाच्या पायाचा भाग या दिशेमध्ये येतो. आपल्याला स्थिरता प्राप्त करून देणारी ही दिशा, म्हणूनच घरातील गृहप्रमुखाचे मुख्य शयनगृह या दिशेला असावे. तसेच ही दिशा इतर दिशांपेक्षा सर्वाधिक जड असावी. या दिशेला तुम्ही जिन्याची रचना सुद्धा करू शकता. कुटुंब प्रमुखाला सामाजिक, आर्थिक आणि कौटुंबिक स्थिरता प्राप्त करून त्याचा आपल्या व्यवसायावर आणि कुटुंबावर दबाव राहण्यासाठी ही दिशा अत्यंत महत्त्वाची असते. मंडळी, छोट्या पण महत्त्वाच्या या नियमांचं पालन केलं तर घरात सदैव सकारात्मक ऊर्जा राहते. त्याचबरोबर घरात माता लक्ष्मीचा वासही राहतो. ज्या घरात माणसांमध्ये सुसंवाद असतो, एकमेकांची ओढ असते, पाहुण्यांचा पाहुणचार केला जातो, मोठ्यांचा मानसन्मान केला जातो, दानधर्माला महत्त्व दिलं जातं, त्याच घराची भरभराट होते असं वास्तुशास्त्र सांगतं. हेच तुमचं खरं वास्तुशास्त्र होईल. हीच आपली संस्कृती आणि संस्कार तसंच शास्त्र आहे. त्यामुळे वास्तुशास्त्रामध्ये प्रत्येक गोष्टीला महत्त्व दिलेलं आहे. म्हणून या शास्त्राचा योग्य पद्धतीने अभ्यासपूर्वक वापर आणि मार्गदर्शन घेतलं पाहिजे. घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, इथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.